आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया सोमवारची शिवामुठीची कहाणी. आटपाट नगर होते. तेथे एक राजा राहत होता. त्याच्या राज्यात प्रजा सुखी होती. त्या राजास 4 सुना होत्या, 3 आवडत्या होत्या, एक नावडती होती. जी नावडती होती तिच्या बाबतीत भेदभाव तर होतच होता. राजा सर्वांचे कौतुक करी, पण ह्या सुनेस मात्र अपशब्द बोलत असे. हिला राहायला देखील गुरांचा गोठा दिला होता. जे काय उरलेले उष्टे खराब झालेले अन्न असे ते हिला देत असे व गाई चारण्याचे काम तिला दिले होते. तरी देखील तिने कोणत्याही प्रकारची तक्रार न करता आपले कार्य सुरूच ठेवले होते. त्यातच श्रावण महिना आला. ती गायींना चारण्यास वनात गेली होती. तिला नागकन्या देवकन्या भेटल्यात. हिने त्यांना विचारले, तुम्ही हे पूजनाचे साहित्य घेऊन वनात कोणत्या देवाची पूजा करण्यास जात आहात? त्यांनी सांगितले, आम्ही भगवान महादेवांचे पूजन करण्यास जात आहोत, कारण हा श्रावण महिना आहे. महादेवाचे पूजन करून नंतर शिवामूठ वाहतो. हिने विचारले, मला पूजेबद्दल तर माहीत आहे, पण शिवामूठ म्हणजे काय? ती महादेवास का व्हावी? यामुळे काय लाभ प्राप्त होतात? त्यांनी सांगितले, यामुळे आपले पती आपल्यावर प्रेम करू लागतात, मनात ज्या इच्छा धरल्या असतील त्या पूर्ण होतात, संतान प्राप्ती होते, ज्येष्ठा श्रेष्ठांचा आशीर्वाद मिळतो व सर्वांची नावडती असेल तर आवडती होते. तिने सांगितले, मी देखील तुमच्याबरोबर मंदिरात येते, तुम्ही कसे पूजन करतात ते पाहते. त्यांनी होकार दिला. ही मंदिरात गेली. त्या करीत असलेले पूजन तिने पाहिले. व्रताचे काय नियम आहेत, कसे व्रत करावे ते जाणून घेतले. नागकन्यांनी सांगितले, आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. यासाठी थोडे तांदूळ घ्यावे, गंध, फूल, 2 बेलाची पाने घ्यावीत, मनोभावे गंध, अक्षत, पुष्प, धूप दीपने पूजन करावे. शिवामूठ वाहताना म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासरच्या सर्व माणसांना आवडती कररे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावे. दिवसा झोपू नये, उष्टे उरलेले पदार्थ ग्रहण करू नये. उपवास करण्यास जर शक्य नसेल तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करून महादेवाला बेल व्हावा व मौन व्रताने भोजन करावे. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी तांदूळ घ्यावे, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव व पाचवा सोमवार आला तर सातूचे धान्य घ्यावे.
शिवामूठ उभी धरून वाहावी. कोरडे धान्य वाहू नये, ते किंचित ओले करावे किंवा मुठीतून धान्य सोडताना थोडे थोडे पाणी मुठीवर सोडावे. असे 1, 3 किंवा 5 वेळा करावे. अशा प्रकारे सर्व व्रत तिला समजून सांगितले. पहिल्या सोमवारी तिला सर्व साहित्य नागकन्यांनी दिले. पुढील सोमवारी तिला आणावयास सांगितले. तिने सर्व पूजन साहित्य घेतले. गाई चारण्याच्या निमित्ताने वनात गेली. नागकन्या भेटल्यात, त्यांच्यासोबत पूजन केले. ओम नम शिवायचा जप केला. शिवामूठ वाहिली. नंतर गाई चारून संध्याकाळी घरी आली. तिला नंदा जावांनी उष्टे खायला दिले. ते तिने स्वतः ग्रहण न करता गाईस दिले व दूध पिऊन उपवास केला. सासऱ्याने विचारले, तुझा देव कुठे आहे? तिने सांगितले, लांब आहे, मार्ग काट्याकुट्यांचा आहे, वाघ आहेत, साप आहेत, अशा वनात माझा देव आहे, असे सांगितले. तिसऱ्या सोमवारी हिने पूजेचे सर्व साहित्य घेतले. हिच्या मागोमाग घरातील सर्व व्यक्ती निघाल्यात. त्या म्हणाल्यात, हे नावडते, आम्हाला तुझा देव दाखव. ती रानातून काट्याकुट्यातून जाऊ लागली. तिला सवय होती, त्यामुळे तिला त्रास झाला नाही, पण सर्वांना त्रास झाला. प्रत्येक जण मनात विचार करू लागला, आपण तर फक्त एकचदा आलो आहोत, ही तर रोज येते, हिला किती त्रास होत असेल. तिने महादेवाला प्रार्थना केली, त्यामुळे तेथील परिसर सुंदर झाला. महादेवाची कृपा झाली. नागकन्या देवकन्यांसह तेथे सर्वजण हजर होते. मंदिर सोन्याचे झाले, रत्नजडीत खांब झाले, स्वयंभू महादेवाची पिंड झाली. हिने मुगाची शिवामूठ वाहिली व म्हटले, हे शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा. सासू सासऱ्यांना, दीर भावांना, ननंद जावांना, माझ्या पतीला मी नावडती आहे, आवडती कर रे देवा. राजा हे सर्व शिवपूजन शिवमंदिर पाहून आनंदी झाला. जी नावडती सून होती ती आवडती झाली. तिला दागिने दिले. राजा खुंटीवर पागोटे ठेवून तळे पाहायला गेला. पूजा झाल्यावर सर्वजण बाहेर आलेत. पागोटे घेण्यासाठी राजा मंदिराकडे गेला तर सर्व अदृश्य झालेले होते. तेथे एक लहानसे देऊळ व पिंड होते, पण आपण केलेली पूजा व खुंटीवर पागोटे होते. ते घेतले. सुनेस विचारले, हे कसे झाले? तिने सांगितले, हाच गरिबाचा देव आहे. तुम्ही माझ्यासोबत आले म्हणून मी महादेवाला प्रार्थना केली, म्हणून सोन्याचे देऊळ व सुंदर परिसर झाला होता. राजाला आनंद झाला. आज सुनेमुळे महादेवाचे दर्शन झाले. तिला आदराने पालखीत बसवून घरी आणले. ती नावडतीची आवडती झाली. जसे भगवान शंकर तिला प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा प्रसन्न हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.